श्लोक 23वा. गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थितचेतसः यज्ञायाचरतः कर्म समग्रं प्रविलीयते. अर्थ, चित्त ज्ञानमय असून जो आसक्तिरहित आहे अशा केवळ यज्ञासाठीच कर्मे करणाऱ्या त्या मुक्त पुरुषाचे कर्म पूर्णपणे लयास जाते. विवरण. मागील श्लोकात बंधमुक्त कसे होता येते ते सांगितले आहे. या श्लोकात तोच विषय सांगून अशा पुरुषाचे कर्म पूर्णपणे लयास जाते, त्याचे फळ त्याला भोगायला लागत नाही आणि तो मुक्त पुरुष असतो असे सांगितले आहे. गतसंगस्य क्रियांचा, पदार्थांचा, घटनांचा, परिस्थितीचा, व्यक्तीचा जो संग आहे त्याच्याशी मनाची आसक्ती असते आणि ती आसक्तीच माणसाला बंधनकारक होते. स्वार्थरहित लोककल्याणार्थ कर्म केल्यास त्याची क्रिया व पदार्थ यांचेशी असंग होतो, कारण त्यांची आसक्ती संपूर्णपणे संपलेली असते. त्यामुळेच या दोन्ही गोष्टींचा विनियोग ते लोककल्याणासाठी करतात. इथे अजून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे या योग्याचा अहमसुद्धा सेवाभावे असतो किंवा सेवेमध्ये लागलेला असतो. तेथे मी सेवक ही भावना नसते, म्हणून त्याचे प्रत्येक कर्म अकर्म होते. सेवकपणाचा अहम नष्ट झाल्याने केवळ सेवा शिल्लक राहते, ती त्याला बंधनकारक होत नाही. मुक्ता जे आपल्या स्वरूपापासून पूर्णपणे वेगळ्या आहेत त्या क्रिया व पदार्थाशी संबंध नसताना आपण कामना, ममता आणि आसक्तीने त्याच्याशी संबंध मानल्याने बंधन निर्माण होते व तो पराधीन होतो. कर्मयोगी पूर्णपणे असंग असल्याने तो मुक्त असतो व स्वाधीनही असतो. ज्ञानावस्थित चेतसः, बुद्धीमध्ये नेहमीच म्हणजे निरंतर स्वरूपाचे ज्ञान स्थित असते, कारण स्वरूप हे ज्ञानस्वरूप आहे किंवा ज्ञान म्हणजेच स्वरूप आहे. आपल्याला जगाचे ज्ञान होत असते. तेथे क्रिया व पदार्थ जडस्वरूप आहेत, तर स्वरूप केवळ चेतन आहे. क्रियापदार्थ प्रकाश्य आहेत, तर स्वरूप प्रकाशक आहे. अशा भिन्नतेचे ज्ञान योग्य रीतीने झाल्यास क्रिया व पदार्थरूपी संसाराशी आपला संबंध संपवता येतो व स्वतः सिद्ध असंग स्वरूपामध्ये त्या स्थितीचा अनुभव घेत राहतो.
यज्ञायाचरतः कर्म समग्रम प्रविलीयते. कर्मामध्ये अकर्म पाहणे म्हणजेच यथार्थ कर्म निस्वार्थ भावनेने दुसऱ्यासाठी करणे. यज्ञ म्हणजे दुसऱ्याला देणे. यामध्ये स्वतःजवळ जे काही असेल ते दुसऱ्याला देणे. या दातेपणाचा अभिमान असता कामा नये. या यज्ञात श्रम, ज्ञान, धन, पदार्थ जे काही आपल्याला प्राप्त आहे ते द्यावे. यामध्ये अलीकडच्या काळात नेत्रदान, देहदान, अवयवदान, रक्तदान अशा श्रेष्ठ ज्ञानांचा समावेश करायला हवा. अशा श्रेष्ठ दानांचा समावेश करायला हवा. आजच्या काळात या सर्वांची खूप गरज आहे आणि अनेक वर्षापूर्वी देवकार्यासाठी दधीची ऋषींनी आपल्या अस्थी इंद्राला वज्र तयार करण्यासाठी दिल्या होत्या. असे हे विशेष प्रकारचे दान यज्ञ भावनेने दिले गेले होते आणि हे आपल्या भारतातच घडले होते. अशा प्रकारे योगी कर्मापासून पूर्णपणे मुक्त होतो. त्यांचे पहिले कर्म भोगून संपलेले असते आणि नवीन कर्म अकर्म असतात आणि म्हणून तो कर्ममुक्त असतो. इथे आपण थांबूया.